नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण चौथे, सजीवातील पोषण. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून सजीवातील पोषण हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. तसेच स्वाध्यायाच्या शेवटी जो उपक्रम दिला आहे त्या उपक्रमाचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि गृहपाठ दिला जाईल. त्या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, अन्न प्रकारानुसार वर्गीकरण करा. त्यासाठी प्राण्यांची नावे लिहून दिली आहे. वाघ, गाय, गिधाड, जीवाणू, हरिण, शेळी, मानव, कवके, सिंह, म्हैस, चिमणी, बेडूक, झुरळ, गोचिड. हे जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, यांच्या आपल्याला अन्न प्रकारानुसार वर्गीकरण करायचे आहे. तर उत्तर, तर पहिले आहे शाकाहारी. तर यामध्ये शाकाहारीमध्ये येणारे प्राणी आहेत गाय, हरिण, शेळी, म्हैस. त्यानंतर मांसाहारी. मांसाहारीमध्ये वाघ, गिधाड, सिंह, बेडूक, चिमणी, झुरळ, गोचिड. त्यानंतर मिश्राहारी. मिश्राहारीमध्ये मानव. स्वच्छताकर्मी यामध्ये गिधाड आणि विघटक यामध्ये कवके आणि जीवाणू. अशा प्रकारे अन्न प्रकारानुसार वर्गीकरण करून प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहेत. अ गटामध्ये आहे परजीवी वनस्पती, कीटभक कीटकभक्षी वनस्पती, मृतोपजीवी वनस्पती, सहजीवी वनस्पती. आणि ब गटामध्ये आहे भूछत्र, दगडफूल, ड्रॉसेरा, अमरवेल. तर उत्तर पहिले आहे परजीवी वनस्पती, त्यासमोर लिहायचं आहे अमरवेल. दुसरा आहे कीटकभक्षी वनस्पती, त्यासमोर लिहायचं आहे ड्रॉसेरा. तिसरी आहे मृतोपजीवी वनस्पती, त्यासमोर लिहायचं आहे भूछत्र. आणि चौथी आहे सहजीवी वनस्पती, त्यासमोर लिहायचं आहे दगडफूल. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा योग्य जोड्या जुळवून हा प्रश्नसुद्धा या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ आहे सजीवांना पोषणाची गरज का असते?
उत्तर, सजीवांना काम करण्यासाठी ऊर्जा आवश्यक असते. सजीवांच्या शरीराची वाढ व विकास होण्यासाठी तसेच पेशींची झीज भरून काढण्यासाठी व ऊती दुरुस्त करणे, शरीराला रोगांपासून वाचवणे इत्यादी कार्यासाठी सजीवांना पोषणाची गरज असते. दुसरा प्रश्न आहे आ, वनस्पतीची अन्न तयार करण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. उत्तर, वनस्पती स्वतःला लागणारे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषक तत्वे व हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य व सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती पानांमध्ये अन्न तयार करतात. या क्रियेला प्रकाश संश्लेषण असे म्हणतात. तिसरा प्रश्न आहे ई, परपोषी वनस्पती म्हणजे काय? परपोषी वनस्पतींचे विविध प्रकार उदाहरणासह लिहा. उत्तर, ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावर वाढतात व त्यांच्याकडून आपले अन्न मिळवतात त्यांना परपोषी वनस्पती म्हणतात. उदाहरणार्थ बाणगुळ, अमरवेल इत्यादी. हरितद्रव्य नसल्याने अमरवेल संपूर्णपणे आश्रयी वनस्पतीवरच अवलंबून असते, म्हणून तिला संपूर्ण परपोषी वनस्पती म्हणतात. परपोषी वनस्पतींचे दोन प्रकार पडतात. पहिला आहे अ अर्धपरजीवी. या प्रकारातील वनस्पती आधारासाठी मोठ्या वृक्षांवर अवलंबून असतात. या वृक्षाकडून क्षार व पाणी शोषून स्वतःचे अन्न तयार करतात. उदाहरणार्थ बाणगुळ. आणि दुसरा आहे संपूर्ण परजीवी. या वनस्पतीमध्ये हरितद्रव्य नसते, त्यामुळे त्या संपूर्णरित्या आश्रयी वनस्पतीवरच अन्नासाठी अवलंबून असतात. उदाहरणार्थ अमरवेल. त्यानंतर कीटकांचे भक्षण करून जगणाऱ्या वनस्पतींना कीटकभक्षी वनस्पती म्हणतात. त्यामध्ये उदाहरण येते घटपर्णी आणि ड्रोसेरा. आणि मृतोपजीवी वनस्पती मृत अवशेषाचे विघटन करून पोषकद्रव्य तयार करतात. उदाहरणार्थ कवकवर्गीय वनस्पती. अशा प्रकारे आपण परपोषी वनस्पती म्हणजे काय ते पाहून परपोषी वनस्पतींचे विविध प्रकार उदाहरणासह पाहिले आहेत. प्रश्न चौथा आहे, प्राण्यांमधील पोषणाचे विविध टप्पे, पायऱ्या स्पष्ट करा. उत्तर, प्राण्यांमधील पोषणाचे विविध टप्पे, पायऱ्या खालीलप्रमाणे आहेत. एक, अन्नग्रहण, अन्न शरीरात घेणे. पचन, अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे यास अन्नपचन असे म्हणतात. तीन, शोषण, पचनातून तयार झालेले विद्राव्य रक्तात शोषले जाणे. चार, सात्मीकरण, शोषलेल्या द्रावणीय अन्नाचे शरीरातील पेशी व ऊतीमध्ये वहन व ऊर्जा निर्मिती केली जाणे. पाच, उत्सर्जन, पचन व शोषण न झालेले उर्वरित अन्नघटक शरीराबाहेर टाकले जातात. अशा प्रकारे प्राण्यांमधील पोषणाचे विविध टप्पे किंवा पायऱ्या आपल्याला स्पष्ट करता येतात. त्यानंतरचा प्रश्न आहे पाचवा उ.
एकाच पेशीत सर्व जीवनक्रिया होणारे एकपेशीय सजीव कोणते? उत्तर अमिबा, युग्लिना आणि पॅरामेशियम हे एकपेशीय सजीव एकाच पेशीत सर्व जीवन प्रक्रिया करतात. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न चौथा, कारणे लिहा. कारणे लिहामध्ये पहिला प्रश्न दिला आहे, कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. काय कारण आहे? तर उत्तर, कीटकभक्षी वनस्पती कीटक खातात आणि आपली अन्नाची गरज भागवतात. कीटक स्वतःकडे आकर्षित करून घेण्यासाठी कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. आहे फुलपाखराला नळीसारखी लांब सोंड असते. काय कारण आहे? फुलपाखरू फुलातील रस शोषते, त्यासाठी त्याला नळीसारखी लांब सोंड असते. या सोंडीच्या साहाय्याने ते अन्नग्रहण करते. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा आहे, वनस्पती आणि प्राणी यांच्या पोषण पद्धतीनुसार ओघतक्ता तयार करा. वरी पोषण लिहून दिला आहे, एका बाजूने वनस्पती आणि दुसऱ्या बाजूने प्राणी लिहून दिला आहे. वनस्पती याखाली एका ठिकाणी स्वयंपोषी लिहून दिला आहे. दोन चौकटी आपल्याला पूर्ण करायची आहे, त्यामध्ये लिहायचं आहे सहजीवी आणि परपोषी. प्राणी यामध्ये परजीवी लिहून दिला आहे. दोन याच्यामध्ये लिहायचं आहे समभक्षी आणि मृतोपजीवी. त्यानंतर सहजीवी याच्या खाली लिहायचं आहे कीटकभक्षी आणि मृतोपजीवी. परजीवी याच्या खाली लिहायचं आहे बाह्य परजीवी आणि आंतर परजीवी. अशा प्रकारे हा ओघतक्ता लिहून आपण प्रश्न पाचवा या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न सहावा, विचार करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामध्ये अ आहे, आपण वेगवेगळे अन्नपदार्थ घरात तयार करतो म्हणजे आपण स्वयंपोषी आहोत का? उत्तर नाही, कारण अन्न तयार करण्यासाठी आपल्याला अन्नपदार्थाची जुळवाजुळव करावी लागते. मानव हा मिश्राहारी प्राणी आहे. तो अन्नासाठी वनस्पती तसेच प्राणी या दोन्हींवर अवलंबून आहे, म्हणून आपण स्वयंपोषी नाही. आ आहे, स्वयंपोषी व परपोषी सजीवांपैकी कोणाची संख्या जास्त असते आणि का? उत्तर, परपोषी सजीवांची संख्या जास्त असते, त्या मानाने स्वयंपोषी सजीव कमी आहेत, कारण परपोषीमध्ये मानव, प्राणी, काही वनस्पती यांचा समावेश होतो, तर स्वयंपोषीमध्ये मग फक्त हिरवी झाडे, झुडपे, वेली यांचा समावेश होतो. म्हणून स्वयंपोषी सजीवांपेक्षा परपोषी सजीवांची संख्या जास्त आहे. तिसरा प्रश्न आहे, वाळवंटी भागात परपोषींची संख्या कमी आढळते, मात्र समुद्रामध्ये जास्त संख्येने परपोषी आढळतात, असे का? उत्तर, वाळवंटी भागात पाण्याच्या कमतरतेमुळे निवडुंग, कोरफड यासारख्या वनस्पती स्वतःच्या पोषणासाठी अन्न, पाणी हे घटक स्वतःच्या पानांमध्ये, खोडांमध्ये साठवून ठेवतात. म्हणून त्या वनस्पती फक्त स्वतःचे पोषण त्या परिस्थितीमध्ये करू शकतात. इतर वनस्पती त्यांच्यावर अवलंबून राहण्यास अनुकूल वातावरण नसते, म्हणून परपोषी वनस्पती वाळवंटी भागात कमी आढळतात. या उलट परिस्थिती समुद्रामध्ये असते. सजीवांना पोषक वातावरण तिथे उपलब्ध असते, म्हणून समुद्रामध्ये परपोषी जास्त प्रमाणात आढळतात. चौथा प्रश्न आहे ई, हिरव्या भागांव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न का तयार होत नाही? उत्तर, वनस्पतींच्या पानाव्यतिरिक्त इतर कोणताही अवयव हिरवा नसतो. हिरव्या भागात हरितलवक असते. त्या हरितलवकात हरितद्रव्य असून ते सूर्यप्रकाश शोषून त्याद्वारे अन्नपदार्थ तयार करते. म्हणून हिरव्या भागांव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न तयार होत नाही. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे उ, बाह्यपरजीवी व आंतरपरजीवी प्राण्यांमुळे काय नुकसान होते? उत्तर, बाह्यपरजीवी प्राणी हे इतर प्राण्यांच्या शरीराच्या पृष्ठभागावर राहून त्यांचे रक्त शोषून त्याद्वारे अन्न प्राप्त करतात. उदाहरण लिखा, गोचीड, ढेकूण, उवा. तर आंतरपरजीवी प्राणी हे मानवी शरीराच्या आतमध्ये राहून रक्ताद्वारे अन्नाचे अथवा प्रत्यक्ष अन्नाचे शोषण करतात. उदाहरणार्थ पट्टकृमी, गोलकृमी. बाह्यपरजीवीमुळे प्राणी व मानव यांच्या शरीरावर जखम तयार होते व खाज सुटते, तर आंतरपरजीवीमुळे शरीरातील आंतरक्रिया बिघडते, जसे अतिसार, कॉलरा यासारखे रोग उद्भवतात. अशा प्रकारे विचार करा व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या हा प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे आणि त्याचबरोबर आपला या ठिकाणी स्वाध्यायसुद्धा पूर्ण झाला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करूया. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, परिसरात असलेल्या एकाच वनस्पतीवर जगणाऱ्या वेगवेगळ्या परपोषींबद्दल माहिती घ्या. या परपोषींचा अन्न म्हणून वापर करणाऱ्या इतर सजीवांची निरीक्षणे करून नोंदी घ्या. सातवीच्या सामान्य विज्ञान विषयातील उपक्रमासाठी तुम्हाला परिसरातील एका वनस्पतीवर विविध परपोषण करणाऱ्या सजीवांचे निरीक्षण करून त्यावर माहिती गोळा करायची आहे. खाली त्याचे एक उदाहरण देत आहे, जे तुम्ही प्रत्यक्ष निरीक्षण करत असताना वापरू शकता. उपक्रमाचे नाव आहे परिसरात असलेल्या एकाच वनस्पतीवर परपोषण करणाऱ्या सजीवांची निरीक्षणे. निरीक्षणासाठी निवडलेली वनस्पती आहे पेरूचे झाड. सजीव व त्यांच्या परपोषण प्रकारांचे निरीक्षण. सजीवाचे नाव आहे अळी, किंवा त्याला कीड असं म्हणतो आपण. परपोषण प्रकार आहे परजीवी. मुंग्या, परपोषण प्रकार सहजीवी. सजीवाचे नाव लिंबूपाती बुरशी, परपोषण प्रकार आहे अपघाजीवी. सजीवाचे नाव आहे पक्षी, जसे की मैना, हे अर्धपरजीवी, त्याला सहज असेही म्हणतात. आणि पाचवा आहे कोळी.
परपोषण प्रकार आहे शिकारी. या उपक्रमातून लक्षात येते की एका झाडावर अनेक प्रकारचे परपोषण करणारे सजीव राहतात. यामध्ये काही सजीव झाडांचे नुकसान करतात, परजीवी, तर काही झाडाच्या सडलेल्या भागांचा अन्न म्हणून वापर करतात, त्यामध्ये त्याला अपघाजीवी असे म्हणतात. काही सजीव झाडाला नुकसान न करता त्याचा आसरा घेतात किंवा त्याचे संरक्षण करतात, त्याला सहजीवी असे म्हणतात. अशा प्रकारे मी तुम्हाला ही माहिती सांगितली आहे. तुम्ही प्रत्यक्ष निरीक्षण करायचं आहे. तुम्हाला अजून काही माहिती मिळाल्यास तुम्ही यामध्ये अजून माहिती लिहू शकता. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, सजीवातील पोषण यावर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करा. तर खाली सातवी वर्गासाठी सजीवातील पोषण या विषयावर एक सोपा आणि आकर्षक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करण्याचा आराखडा स्लाईड वाईज कंटेंट दिला आहे. ते विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेत असून चित्रांसह अधिक प्रभावी करता येईल. आता या ठिकाणी मी तुम्हाला आराखडा करून देते, तशा प्रकारे तुम्ही कम्प्युटरवर किंवा लॅपटॉपवर त्याचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करायचं आहे. सजीवातील पोषण, वर्ग सातवी, विषय विज्ञान. तर पहिली स्लाईड बघा, त्यावर काय लिहायचं आहे. शीर्षक सजीवातील पोषण, उपशीर्षक विज्ञान, इयत्ता सातवी, तुमचं नाव लिहायचं आहे आणि शाळेचं नाव लिहायचं आहे. स्लाईड दुसरी, सजीवांना जगण्यासाठी अन्नाची गरज असते. अन्नामुळे शरीराला ऊर्जा, वाढ आणि दुरुस्ती करता येते. या सगळ्या प्रक्रियेला पोषण असे म्हणतात. स्लाईड तिसरी, पोषण म्हणजे काय? तर पोषण म्हणजे अन्नाचे सेवन, त्याचे पचन, शोषण आणि वापर. अन्नामुळे शरीराला ऊर्जा मिळते. चौथी स्लाईड, पोषणाचे प्रकार. सजीवांमध्ये दोन प्रमुख पोषण प्रकार असतात, एक स्वयंपोषी पोषण आणि दुसरं परपोषी पोषण. हिरवे झाडं किंवा वनस्पती हे स्वयंपोषी असतात आणि प्राणी हे परपोषी असतात. तर स्वयंपोषी पोषण यामध्ये झाडे स्वतः अन्न तयार करतात. ही प्रक्रिया प्रकाश संश्लेषणद्वारे होते. मुख्य घटक सूर्यप्रकाश, पाणी, कार्बन डायऑक्साईड, हिरवे वर्णद्रव्य. आता या ठिकाणी चित्र वापरायचे असल्यास प्रकाश संश्लेषणाचे प्रकाश संश्लेषणाचे सोपे चित्र आपण काढू शकतो. त्यानंतर सहावी स्लाईड आहे प्रकाश संश्लेषण. ते सूत्र सूर्य plus C O two plus H two O glucose plus oxygen. झाडे ग्लुकोज तयार करतात व ऑक्सिजन बाहेर टाकतात. आणि परपोषी पोषण आहे, जे सजीव स्वतः तयार करू शकत नाहीत ते दुसऱ्या सजीवांवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ प्राणी, काही बुरशी, सूक्ष्मजीव. आठवी स्लाईड आहे परपोषी पोषणाचे प्रकार. यामध्ये त्यामध्ये पहिले आहे मृतोपजीवी, मृत सजीवांवर पोषण, उदाहरण बुरशी. परजीवी यामध्ये जिवंत सजीवावर अवलंबून, उदाहरण अमरवेल. नंतर आहे ग्रहणशील, यामध्ये अन्न गिळून त्याचे पचन करणे, उदाहरण माणूस, प्राणी. स्लाईड नववी आहे प्राणी आणि माणसातील पोषण. अन्न तोंडाने घेतले जाते. अन्न नळी, जठर, लहान आतडे यात पचन, पौष्टिक घटक शोषले जातात, उरलेले पदार्थ बाहेर टाकले जातात. चित्र मानवातील पचन संस्थेचे चित्र या ठिकाणी आपण लावू शकतो. त्यानंतर स्लाईड दहावी आहे उपसहार. सजीवांना पोषणाची गरज असते. काही सजीव अन्न तयार करतात तर काही इतरांवर अवलंबून असतात. पोषणामुळे सजीव वाढतात आणि ऊर्जा मिळते. प्रश्नोत्तर किंवा चर्चा. अकरावी स्लाईड. तुमचं कोणतं आवडतं अन्न आहे? झाड जर अन्न तयार करू शकतात तर प्राणी का नाही? आणि बारावी स्लाईड आहे शिकण्याचा उत्साह ठेवा. धन्यवाद. अशा प्रकारे आपण सजीवातील पोषण यावर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन या ठिकाणी तयार केलं आहे. म्हणजे सगळी माहिती तुम्हाला सांगितली आहे. तुम्ही कम्प्युटरवर किंवा शाळेत कम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल तर त्यावर ते तयार करायचं आहे. घरी असेल तर घरीसुद्धा तयार केलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण वर्ग सातवी विषय सामान्य विज्ञान प्रकरण चौथे सजीवातील पोषण या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.